नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त देवीचे खूपच सुंदर असे भजन बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गिरणी वाल्या दादा काय हो बघता वळूनी, girani walya dada काय हो बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी. girani walya dada काय हो बघता वळूनी, girani walya dada काय हो बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी. संसारात माझ्या बाई लागेना ध्यान, काळूबाईसाठी माझं झुरतया मन. संसारात माझ्या बाई लागेना ध्यान, काळूबाईसाठी माझं झुरतया मन. स्वयंपाकाला बसले पदर गेला जळूनी, स्वयंपाकाला बसले पदर गेला जळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी. girani walya dada काय हो बघता वळूनी, girani walya dada काय हो बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी. धुनी भांडी करताना ग आठवण येती, भुरळ पडती मला काळूची दिसती मूर्ती. धुनी भांडी करताना ग आठवण येती, भुरळ पडती ग मला काळूची दिसती मूर्ती. पाया पडता शीन माझा जात जळूनी, पाया पडता शीन माझा जातो जळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी. girani walya dada काय हो बघता वळूनी, girani walya dada काय हो बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी. काळूबाईला जाण्याची आशा ही भारी, नाही कधी चुकली दादा माझी ही फेरी. काळूबाईला जाण्याची आशा ही भारी, नाही कधी चुकली दादा माझी ही फेरी.
अनिता सुनीता वनिता सुचिता बाया मिळूनी, अनिता सुनीता वनिता सुचिता बाया मिळूनी, काळू जायला जायचं मला द्यावं दळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी. गिरणी वाल्या दादा मला काय बघता वळूनी, गिरणी वाल्या दादा काय हो बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी. गहू गव्हावर दादा टाका हो नीट, काळूबाईच्या निवदाला लागत पीठ. गहू गव्हावर दादा टाका हो नीट, काळूबाईच्या निवदाला लागत पीठ. कुरड्या पापड्या भिगी भिगीन केल्या करुनी, कुरड्या पापड्या भिगी भिगी घेतल्या तळुनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी. गिरणी वाल्या दादा काय हो बघता वळूनी, गिरणी वाल्या दादा काय हो बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी, काळूबाईला जायचं मला द्या हो दळूनी. धन्यवाद.